जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक चौतीसावा पाहणार आहोत. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना. शिरी भार वाहे न बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. परमेश्वर हा या सृष्टीच्या कणाकणामध्ये, चराचरामध्ये भरलेला आहे. तो नाही असं एकही ठिकाण नाही. पण तरीही माणसाचा त्यावर लवकर विश्वास बसत नाही. माणसाच्या मनात परमेश्वराविषयी नेहमी शंकाच येते. खरंच भगवंत आहे का? आणि असला तर तो माझ्या संकटात माझं रक्षण करीन का? म्हणजे काय, तर आपल्याला देव फक्त संकट आल्यावरच आठवतो, एरवी नाही. बरं, त्याची उपेक्षाही आपण काही मुद्दाम करत नाही. तो आपल्याला कळलेलाच नाही म्हणून आपल्याकडून त्याची उपेक्षा होत असते. त्याच्या अस्तित्वा अस्तित्वावर आपण नेहमी शंकाच घेतो. खरं तर भक्तीमध्ये शंकेला जागाच नाही. भक्ती ही अनन्य असली पाहिजे. अनन्य म्हणजे काय, तर परमेश्वरा तुझ्याशिवाय दुसरे काही नाहीच, इतका दृढ विश्वास त्यावर आपला असला पाहिजे. संकटामध्ये आपण परमेश्वराला एकसारखं काही ना काही मागतच असतो. हे दे, ते दे, मुलं बाळं दे, घरदार दे, धनसंपत्ती दे, पदप्रतिष्ठा दे, इत्यादी इत्यादी. म्हणजे आपण आपल्या संसारात येणाऱ्या अडचणी व दुःख दूर करण्याकरता परमेश्वराला एक साधन म्हणून मानतो आणि ते सर्व संसाराकरताच मागत राहतो. आपण देवळात जातो, भगवंताच्या मूर्तीसमोर उभे राहून हात जोडतो आणि डोळे मिटतो आणि लगेच त्याला काहीतरी मागणं मागतो. असं वाटतं आपण मंदिरात आलेलो पाहून परमेश्वराला कदाचित धडकी भरत असेल की आला हा लबाड, आता मला काहीतरी मागणार. पण परमेश्वर काही साधासुधा नाही, भोळाभाळा नाही, तो तर ठकास महाठक आहे.
आपण काय पेरलं, काय कर्म केलं, तेच फळ तो आपल्याला देतो. तो कुणालाही कमी देत नाही किंवा कुणालाही जास्त पण देत नाही. त्याच्याजवळ न्याय आहे, अन्याय नाही. जशी करणी तशी भरणी असा त्याचा न्याय आहे. आपण जर निश्चय आपला जर निश्चय होत नसेल आणि सतत त्याच्याविषयी मनात शंकाच असेल तर कसं बरं तो आपल्याला मदत करेल? परमेश्वराकडे काय मागावे हे सुद्धा कळलं पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. हे परमेश्वरा, एक क्षणही मला तुझा विसर पडू देऊ नको. संत रामदास स्वामी म्हणतात, तुझी आवडी दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम. दास म्हणे रे सद्गुणधाम, उत्तम गुण मज दे रे राम. सज्जन संगती दे रे राम, अलिप्तपण मज दे रे राम. किती गोड मागणी केली आहे ना या संतांनी. तुम्ही आम्ही अशी मागणी कधी करतो का? नाही ना. मग कसा बरं देव आपल्याकरता धावून येईल? कारण त्याच्याविषयीचा आपला ठाम निश्चयच नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात, जीवा मानवा निश्चय तो वसेना. भगवंत आहेच असाच आपला ठाम निश्चय असावा. आणि तो आहेच, तो नाही अशी एकही जागा नाही. तो आहे म्हणूनच तर आपण आहोत. आपलं अस्तित्व हे त्याच्यामुळेच आहे. भक्त प्रल्हादाला तो भगवंत खांबामध्ये दिसला. त्याच्या वडिलांनी म्हणजेच हिरण्यकश्यपूने त्याला विचारले की तू म्हणतोस ना परमेश्वर सर्वत्र आहेत, मग तो या खांबात आहे का? भक्त प्रल्हाद म्हणाला हो. आणि मग हिरण्यकश्यपूने खांबावर प्रहार केला तर त्यातून भगवंत प्रगट झाले. संत एकनाथांना तो गाढवात दिसला. एकदा एकनाथ महाराज हरिद्वारहून गंगा घेऊन रामेश्वराला अभिषेक करण्याकरता निघाले. उन्हाळ्याचे दिवस होते. रस्त्यात त्यांना एक गाढव तहानेने तडफडत असलेले दिसले. त्यांचं हृदय करुणेने भरून आलं आणि जे गंगाजल ते रामेश्वराला अभिषेक करण्याकरता घेऊन निघाले होते ते गंगाजल त्यांनी त्या गाढवाला पाजलं. त्यांना गाढवामध्ये परमेश्वर दिसला. जो कोणी भगवंताचे आहे पण मानतो त्याला जीवनात पदोपदी त्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही.
समर्थ पुढे म्हणतात, शिरी भार वाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. भगवंताचं हे ब्रीद वाक्यच आहे की तो आपल्या भक्ताचं सदैव रक्षण करतो. पुराणामध्ये अशा अनेक कथा कथा आहेत ज्यामध्ये परमेश्वराने म्हटले आहे की मी माझ्या भक्ताचा भार म्हणजेच माझ्या भक्तांची संकटं माझ्यावर घेतो आणि त्यांचं रक्षण करतो. पण तो भक्त हा परमेश्वरावर दृढ विश्वास ठेवणारा असला पाहिजे. आपणही जर भगवंताच्या अस्तित्वावर पक्का विश्वास ठेवला तर आपली आपल्यालाही त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे या श्लोकात आपल्याला समर्थ समजून सांगत आहेत की भगवंत आहे, त्याच्या अस्तित्वावर तुम्ही विश्वास ठेवा, त्याच्याबद्दल मनामध्ये जरासुद्धा शंका येऊ देऊ नका. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.